या दिवाळीमध्ये बनवा खुसखुशीत butter Chakli. खायला एकदम खमंग खुसखुशीत आणि बनवायला एकदम सोपी अशी, अगदी मार्केटमध्ये मिळते तशी ही बनवून होते चकली. अतिशय खुसखुशीत असे तुम्ही पाहू शकता. झटपट बनणारी अशी ही रेसिपी आहे. अजिबात भाजणी वगैरे करण्याची गरज नाही. त्यासाठी कढईमध्ये घेऊया दोन कप पाणी, त्यामध्ये घालूया चवीपुरते मीठ, दोन चमचे कलोंजी. कलोंजी म्हणजे ही कांद्याचं बी आहे. हे नसेल तर तुम्ही याऐवजी काळे तीळ किंवा पांढरे तीळ असतील तेही घालू शकता. आणि त्याचबरोबर मी इथे घालत आहे पाव चमचा ओवा. ओवा हा हातावरती चोळून घालायचा म्हणजे स्वाद येतो. यानंतर घालूया पाव चमचा हिंग आणि दोन चमचे बटर आणि त्याचबरोबर घालूया एक चमचा जिरा. यानंतर पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि एकदा पाणी उकळायला लागलं ना त्यामध्ये घालूया दोन कप तांदळाचे पीठ. इथे दोन कप तांदळाच्या पिठासाठी मी दोन कप पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणजे इथं पाणी आणि पीठ याचं हे समप्रमाण असलं पाहिजे. आता आपण पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पीठ हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि पाच मिनिटे हे पीठ आपण झाकून ठेवायचं आहे. तर इथे पाच मिनिटे झालेली आहेत. आता आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे मी हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. पीठ हे आणखीन खूप गरम आहे, त्यामुळे मी इथे एका ग्लासचा वापर करत आहे पीठ मळून घेण्यासाठी. तर हे गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला कोणत्याही भांड्याच्या साहाय्याने हे मळून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं म्हणजे हाताला सोसल असे पीठ झाल्यानंतर आपण हे हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथे हे हलकंसं थंड झालेलं आहे. आता हे मी हाताने मळून घेत आहे. तर इथे पीठ मळत असताना मी एक चमचा बटरचा आणखीन वापर इथे केलेला आहे. सहा ते सात मिनिटे आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगदी एकजीव झालं पाहिजे. जर हे पीठ तुम्हाला कोरडं झालं असे वाटत असेल तर हलकासा कोमट पाण्याचा हात घ्यायचा आणि पीठ आपण व्यवस्थित हे मळून घ्यायचं. अगदी मऊसूद असे पीठ बनवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे एक पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. अजिबात चिरला वगैरे नाही, म्हणजे आपलं पीठ हे व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण याच्या चकल्या पाडून घेऊया.
तर इथे चकली बनवण्यासाठी मी इथे चकलीचा साच्याचा वापर करत आहे. आता याला आपण व्यवस्थित तेल लावून घेऊया आणि यामध्ये घालूया आपण बनवून घेतलेले चकलीचे पीठ. व्यवस्थित दाबून भरायचं आहे. जर मध्ये हवा वगैरे भरली तर चकली बनवताना तुटू शकते, म्हणून दाबून पीठ भरायचं. हे पहा, अतिशय सुंदर अशी आपली ही चकली बनत आहे. चकलीचा शेवटचा भाग आपल्याला जोडून घ्यायचा आहे, म्हणजे तेलात चकली टाकल्यानंतर ती सुटणार नाही. एकदाच सर्व चकल्या बनवून घ्यायच्या नाहीत, थोड्या थोड्या करून बनवायच्या आणि त्या लगेचच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. जर सर्व चकल्या एकदाच बनवून ठेवल्या तर ते कोरड्या होऊ शकतात, त्यामुळे जेवढे तुमचे कढई आहे किंवा तुम्ही एका टायमिंगला जेवढ्या तळू शकता तेवढ्याच चकल्या बनवायच्या आणि लगेच तळून घ्यायच्या. तर इथे मी चार ते पाच चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. आता या आपण तळून घेऊया. तर तेल इथे व्यवस्थित मी यावरतीच गरम करून घेतलेले आहे आणि आता गॅस हा मंद आचेवरती ठेवून मी ह्या चकल्या तळून घेत आहे. चकल्या तेलात सोडल्यानंतर लगेचच त्या पलटून घ्यायच्या नाहीत. जर तुम्ही चकल्यांना लगेच हात लावला तर त्या तेलामध्ये तुटू शकतात, त्यामुळे दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित तळून झाल्यानंतर आपण चकल्या या पलटून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने चकली ही नेहमी लो टू मीडियम फ्लेमवरती तळायची असते. दिवाळीतला कोणताही पदार्थ तुम्ही लो टू मीडियम फ्लेमवरती तळला तर तो व्यवस्थित आतपर्यंत तळला जातो. तर इथे मी या चकल्या चार ते पाच मिनिटे व्यवस्थित तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता याच्यामधल्या ज्या बुडबुड्या आहेत त्याही कमी झालेल्या आहेत आणि आपली चकली ही व्यवस्थित तळली गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर काटेरी अशी आपली ही चकली बनलेली आहे. तर इथे याच पद्धतीने मी या सर्व चकल्या तळून घेत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का? आणि आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.